हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर तुमच्याकडं पाऊस पडला का? इकडं पाऊस पडतो, एकदम छान असं वातावरण झालंय आणि आभाळ पण आहे, पण एवढा काय पाऊस नाही, फक्त झिरझिर चालू आहे, पण मस्त वाटतंय असं गार छान एकदम. कडक एवढ्या दिवस कडक उन्हाळा उन्हाळा होता, त्याच्यामुळं आता मस्तपैकी वातावरण झालंय. हा बाई, असं छान मस्तपैकी वातावरण झालंय. तुम्हाला पुढल्या कॅमेऱ्याने दाखवते. आज काय मिरच्या ही काय नाही वाळ्या टाकल्या, आज पावसाचंच वातावरण असल्यामुळं काहीच नाही काय काही गेलं, फक्त थोड्याशा मिरच्या निवडल्या आणि मिरच्या टाकायच्या होत्या वाळायला, पण ही पावसाचं वातावरण असं असल्यामुळं काय मिरच्या टाकल्या नाहीत वाळायला. मसाला तर काय आपला आहेच, कुणाला पाहिजे त्यांना मसाला ऑर्डर टाका आपल्या नंबरवर शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका आणि एकदा आपला मसाला घेऊन बघा. एकदम मस्त आणि छान केलेला आपल्या ताईने मसाला आहे, घेऊन बघा, घेतल्याशिवाय कळणार नाही. एकदम मस्त मसाला आहे, कोणती जरी भाजी केली तरी टेस्टीच होणार. तुम्हाला तर दाखवते मसाला एकदम आपला लाल मस्तपैकी, भाज्या पण तरीदार आणि एकदम छान होते त्या. पावसाला झाली सुरुवात, बघा पाऊस पडलाय मस्तपैकी असा, झिरझिर पडते नुसते. काय चाललंय? शांत बसा. पाऊस पडल्यावर एकदम भारी एकदम छान दिसते की नाही, हिरवगार एकदम, नुसती झिरझिर आहे. पाऊस पडल्यावर एकदम छान मस्त वातावरण दिसतो. झिरझिरच पडते काय, एवढा मोठा नाही पाऊस, फक्त झिरझिर आहे. आभाळ पण आहे भरपूर, पण जास्त कमी जास्त पाऊस होतोय. आपल्या दारात बघा असं दिसतंय मस्तपैकी हिरवगार इकडल्या साईडला. तर असू द्या एवढाच व्हिडिओ आज, आज काही जास्त नाही. तर कुणाच्या ऑर्डर राहिल्या असेल तर नक्की ऑर्डर टाका आपल्या ताईला. आणि मस्तपैकी एकदम छान असं वातावरण आपलं हिरवगार दिसतंय बघा, असं दिसत नाही हां हो का, असं दिसतंय मस्तपैकी वातावरण हिरवगार दिसतंय.
तर असू द्या, कुणाच्या ऑर्डर आल्या असेल तर नक्की आपल्या ऑर्डर टाका. शेंगदाण्याची चटणी, हळद, धना पावडर, मिरची पावडर, तरीवाली मिरची पावडर आणि आपला काळा मसाला, लाल मसाला एकदम मस्त. टाका मग ऑर्डर. आणि कशी वाटते ते व्हिडिओ सांगत जावा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या जायला सबस्क्राईब करा, आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करत जावा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.